ऑब्जेक्शन आहे. तुम्ही प्रक्रिया नाही नाही तुम्ही प्रक्रिया राबवल्यानंतर आम्हाला ऑब्जेक्शन नाही, आमची या प्रक्रियेवर ऑब्जेक्शन आहे.
कुठलीही प्रक्रिया असेल ना,
तुम्ही जे नियम सांगताय की एखाद्या प्रभागात जर थेट महिला झालेली असेल तर परत तुम्ही तिथं थेट महिला कसं काढू शकता? 24 नंबर प्रभागात SC पुरुष झाला, त्याच्यानंतर ST महिला थेट निघाली तिथं, आणि परत 24 नंबर प्रभागात OBC महिला थेट कशी काढू शकता आपण? बरं, ती एकाच प्रभागात का निघू शकते? आम्हाला OBC महिला पुरुष याचा वाद नाहीये. सगळ्या जशा सोडती चिठ्ठीत निघतात तशी 24 नंबर डायरेक्ट थेट का काढताय तुम्ही? ती पण चिठ्ठीत व्हायला पाहिजे. आणि तुम्ही नियम सांगताय की थेट जर निघाली असेल एकच थेट काढली पाहिजे ना, एका प्रभागात दोन दोन थेट महिला कसा काढता तुम्ही? बरं, आम्हाला त्या ओबीसीच्या आरक्षणाबद्दल नाही, ते ओबीसीचं आरक्षण इथं महिला झाली तर कुठं तर पुरुष होईल त्याबद्दल नाही, ओपन व्हावा का हे नाही. आपली ही प्रक्रिया आपण जी राबवता ही चुकीची, ही आपल्या निदर्शनास आम्हाला आणून द्यायची की आपण ही प्रक्रिया चुकीची. तुम्ही जे नियम सांगताय तेच नियम तुम्ही पाळत नाही. बरं, आता आम्ही हे जे बोलतोय हे राज्य सर नाही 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 सर, सर वादविवाद नाही साहेब, आम्ही ऐकलं नाही, माझं म्हणणं होऊ द्या ना पूर्ण.
समजलं मला. याच्यामध्ये बघा, ऐकून घ्या. हे बघा, मी इथं वादविवाद स्पर्धा नाहीये. माझं एवढं म्हणणं आहे, अरे ऐकून घ्या, ऐकून घ्या. आता ऐकलं ना मी तुमचं, ऐकलं ना? अरे बोला ना, संपवा ना, मला टाइम बाउंड पद्धत प्रोसेस आहे.
नाही, टाइम बाउंड पद्धत म्हणजे तुम्ही चुकीची प्रक्रिया राबवता.
हा, माझं एवढंच म्हणणं आहे की तुमचं जे काही म्हणणं असेल, आपल्याला राज्य निवडणूक आयोगानं लेखी स्वरूपात पत्र दिलेलं आहे.
आता आता तुम्ही
त्याच्यामध्ये राज्य निवडणूक आयोगानं जे काही सूचना दिल्या आहेत त्यानुसार प्रक्रिया चाललेली आहे.
आता
या संदर्भात कोणतीही तुमचं ऑब्जेक्शन असेल तर लेखी स्वरूपात द्या, आम्ही ते मान्य राज्य निवडणूक आयोगाकडे पाठवू आणि त्यानंतर ते फायनल केले जाईल.
मला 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 तुम्ही हे सांगा की राज्य निवडणूक आयोग म्हणून इथं कोणीही नाहीये का आता?
तर राज्य निवडणूक आयोगाचं इथं कोणी नाहीये. इथं राज्य निवडणूक आयोगाचे लेखी स्वरूपात पत्रव्यवहार आलेला आहे, त्यानुसार आपण प्रक्रिया करत आहोत.
मग ही प्रक्रिया राज्य निवडणूक आयोगाच्या मार्फत नाही का होत?
राज्य निवडणूक आयोगानं आम्हाला प्राधिकृत केले. राज्य निवडणूक आयोगाने ज्या काही लेखी स्वरूपात निर्देश दिलेले आहेत त्यानुसार ही प्रक्रिया होत आहे.
मग मग राज्य निवडणूक आयोगाचेच प्रतिनिधी म्हणून तुम्ही इथं बसलात ना, मग राज्य निवडणूक आयोग म्हणूनच मला आपल्याला प्रश्न आहे की तुम्ही हे कसं केलंय?
मला हे सांगतो की राज्य निवडणूक आयोगानं जी काही सूचना दिलेल्या आहेत तेवढं सांगतो पुन्हा एकदा मी.
तुम्ही आता परत सांगताय की राज्य निवडणूक आयोग,
राज्य निवडणूक आयोगानं लेखी स्वरूपात ज्या सूचना दिलेल्या आहेत त्याच्यानुसार आपण ही प्रक्रिया राबवत आहोत. त्यात कुठलीही तुमचं ऑब्जेक्शन असेल तर तुम्ही लेखी स्वरूपात द्या, आम्ही राज्य निवडणूक आयोगाकडे सादर करू.
आमच्या या प्रक्रियेवरच ऑब्जेक्शन आहे.
तुमच्या प्रक्रियेवर असू शकतं किंवा आमच्या इथे झालेल्या सोडतीवर ऑब्जेक्शन, कुठल्याही प्रक्रिया पूर्ण प्रोसेसवर सुद्धा तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता.
आता नाही नाही, तुम्ही मागची प्रक्रिया केली ती चुकीची ठरली, ती
याच्यामध्ये मी काय म्हणतो, तुमचं मी पुन्हा एकदा तुम्हाला विनंती करेल की तुमचं जे काय म्हणणं आहे, तो प्रक्रियेला असू द्या किंवा कशाला असू द्या, तुम्ही याला लेखी स्वरूपात ऑब्जेक्शन घेऊ शकता.
नाही लेखी स्वरूपात.
आम्ही ते आयोगाकडे सादर करू.
अहो, पण तुम्ही प्रक्रिया चुकीची करायला लागलाय ना, चुकीची प्रक्रिया राबवताय आपण.
धन्यवाद.
एक तर राज्य निवडणूक आयोग म्हणून कोणी नाही असं सांगताय, तक्रार राज्य निवडणूक आयोगाकडे करा म्हणताय.
मान्य आयुक्त साहेब, आपण 16 चिठ्ठ्या या.